तिकीट नाही मिळाले, निष्ठेचे मुखवटे गळाले, पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसमोर आव्हान, पक्षासोबतच राहीन अशी ग्वाही दिली, तिकीट न मिळताच बंडखोरी केली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाने उमेदवार निवडीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. या मुलाखतीदरम्यान अनेक इच्छुक उमेदवारांनी तिकीट मिळाले नाही तरी मी पक्षासोबतच राहीन अशी ग्वाही दिली. मात्र प्रत्यक्षात तिकीट न मिळताच त्या आश्वासनाची हवा निघाल्याचं चित्र समोर आलंय. या सर्वाधिक बंडखोरी भाजपमध्ये झाली आहे. मुलाखतीत पक्षनिष्ठेची शपथ घेणाऱ्यांपैकीच अनेकांनी आता थेट उमेदवारी अर्ज दाखल करत बंडखोरी केली आहे. काहींनी अपक्ष उमेदवार म्हणून तर काहींनी थेट विरोधी पक्षात प्रवेश करून उमेदवारी अर्ज भरले आहेत. गेल्या 2 वर्षांपासून अनेक इच्छुकांनी महापालिकेची तयारी सुरू केलेली आहे. प्रभागात संपर्क वाढवला होता. विविध मंडळ, बचत गट, महिला मंडळांसोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी उपक्रम घेत नगरसेवक पदासाठी मोर्चे बांधणी केली होती. त्यात पक्षाच्या नेत्यांशीही सलगी ठेवत पदोपदी निष्ठा दाखवून दिली होती. काही इच्छुक सोशल मीडियावर सातत्यानं मी पक्षाशी एकनिष्ठ आहे, पक्षासाठी आयुष्य वाहीन असे पोस्ट शेअर करत होते. मात्र तिकीट न मिळता ते चेहरे दुसऱ्या पक्षाच्या व्यासपीठावर झळकत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.